तर शेतकरी मित्रांनो, आपला आजचा विषय आहे की हरभरा पिकाला चांगले फुटवे येण्यासाठी तर हरभरा पिकाला पहिली फवारणी केव्हा करावी असे कमेंट आले होते, तर त्याच्याबद्दलचा आपला आजचा व्हिडिओ आहे. तर Ramram Mandali या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत मित्रांनो. तर राज्यातल्या काही भागात हरभरा या पिकाची पेरणी झाली आहे, काही तिकडी हरभऱ्याची पिके उगवून आलेली आहेत. सध्याची हवामानाची परिस्थिती बघता ढगाळ हवामान आहे, तर काही ठिकाणी पाऊसही पडतो आहे. अशा परिस्थितीत हरभरा पिकावर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते, त्यामुळे पिकाच्या आत्ताच्या स्थितीला फवारणीची आवश्यकता असते. हरभरा पिकांवर सध्या स्थितीत मर रोगाचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. अशा वेळी कीटकनाशकासह बुरशीनाशकाची फवारणी करणेही गरजेचे असते. इमामेक्टिन बेन्झोनाईट या कीटकनाशकाचे पंधरा लिटरच्या पंपासाठी दहा ग्रॅमचे प्रमाण घ्यावे. याबरोबरच रोको या बुरशीनाशकाचा वापर शेतकरी मित्रांनी केला पाहिजे. तसेच पंधरा लिटरच्या पंपासाठी तीस ग्रॅम रोको हे वापरायचं आहे. तसेच त्याच्यासोबत आपल्या हरभरा पिकाची चांगली हो वाढ होण्यासाठी, चांगले फुटवे येण्यासाठी महाधन एकोणीस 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 हे विद्राव्य खत तुम्ही वापरू शकता. तसेच बायोविटा एक्स किंवा सागरिका या टॉनिकचा देखील वापर तुम्ही करू शकता. यामुळे प्रकाश संश्लेषणाची प्रक्रिया वाढण्यास मदत होते आणि एकूणच पिकांच्या वाढीस हे उत्तम आहे. हे वापरत असताना पंधरा लिटरच्या पंपासाठी तीस एम एल या प्रमाणात आपण वापरलं पाहिजे. तसेच फवारणी केव्हा घ्यावी, तर पहिली फवारणी ही वीस ते पंचवीस दिवसांमध्ये घ्यावी. ज्या शेतकऱ्यांचे कोरडवाहू हरभरा पीक आहे अशा शेतकऱ्यांनी एकोणीस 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 या विद्राव्य खतांचा वापर अवश्य करावा. तर आशा आहे तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ समजला असेल. तर मित्रांनो, आता तुम्हाला पहिले सांगितल्याप्रमाणे तुम्ही काही फवारण्या घेऊन तुमच्या हरभरा पिकाची चांगली फुटवे येण्यासाठी तुम्ही ती फवारणी घेऊ शकता. तर धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.